जय भीम, नमो बुद्धाय. rama kamble या आमच्या फॅमिली यूट्यूब चॅनलमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. डॉ बाबासाहेब आंबेडकर आणि छत्रपती राजर्षी शाहू महाराज यांच्यातील संबंध आज आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. फुले, शाहू, आंबेडकर या त्रियींच्या विचारांचा अभ्यास केल्याशिवाय आधुनिक महाराष्ट्र समजू शकणार नाही. महात्मा फुले यांनी महाराष्ट्रात सामाजिक क्रांतीची चळवळ सुरू केली आणि शाहू महाराजांनी ती जन्मभर अखंडपणे चालवली आणि डॉक्टर बाबासाहेबांनी तिला राष्ट्रीय पातळीवर पोहोचवले. माणूस म्हणून जगण्याचा हक्क नाकारलेल्या अस्पृश्य समाजाला हक्क मिळवून देणे, ज्ञानाची कवाडे त्यांच्यासाठी खुली करणे, अस्पृश्यता निवारण करणे ही या त्रियींच्या कार्यक्रमामध्ये असलेली समानता होती. अस्पृश्य समाजाचा सर्वांगीण विकास व्हावा यासाठी शाहू महाराजांनी कोल्हापूर संस्थानात अनेक कायदे केले, जाहीरनामे काढले आणि ते अंमलातही आणले. शाहू महाराजांना नेहमी वाटे की अस्पृश्य समाजाने स्वावलंबी होऊन आपल्या जातीचे पुढारी निवडून त्यांच्या नेतृत्वाखाली प्रगती करायला हवी. अशातच भीमराव आंबेडकर नावाचा एक तरुण मुलगा परदेशात जाऊन इतक्या उच्च पदव्या प्राप्त करून आला ही बातमी महाराजांना समजली आणि त्यांना विलक्षण आनंद झाला. बाबासाहेबांना भेटण्याची उत्सुकता निर्माण झाली. बाबासाहेबांचा पत्ता मिळताच कोल्हापूर संस्थानाचे राजे छत्रपती शाहू महाराज हे कोणत्याही मानापानाचा विचार न करता डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या घरी मुंबईमधील परळ चाळीमध्ये गेले. शाहू महाराजांनी आंबेडकरांना मिठी मारली आणि म्हणाले, आता माझी काळजी दूर झाली, अस्पृश्यांना पुढारी मिळाला. अस्पृश्य समाजातील काही लोक सुशिक्षित होते, पण समाजाचे नेतृत्व करण्याचे साहस त्यांच्यामध्ये नव्हते. आंबेडकरांमध्ये असलेले नेतृत्व करण्याचे गुण शाहू महाराजांनी ओळखले होते आणि माणगाव परिषदेच्या निमित्ताने आंबेडकर कोल्हापुरात आले तेव्हा शाहू महाराजांनी त्यांचे प्रेमाने आदरातिथ्य केले आणि निरोप देताना कोल्हापुरी फेट्याचा आहेर केला होता. यावेळी बाबासाहेब म्हणाले होते, छत्रपतींनी जो मानाचा पटका माझ्या मस्तकी चढवला आहे त्याचा मी सदैव मान राखीन. आंबेडकरांनी जन्मभर दलितोद्धाराचे कार्य करून शाहू महाराजांच्या पटक्याचा मान राखला, याला इतिहास साक्षी आहे. अखिल भारतीय बहिष्कृत समाज परिषदेच्या निमित्ताने 30 मे 1920 रोजी पुन्हा या उभयतांची भेट झाली.
आणि त्यांच्यामधील स्नेहाचे संबंध अधिकच दृढ झाले. या परिषदेमध्ये येऊ घातलेल्या राजकीय सुधारणा आणि त्यानुसार अस्पृश्यांना कायदेमंडळामध्ये मिळणारे प्रतिनिधित्व या अत्यंत ज्वलंत प्रश्नावर चर्चा करण्यात आली. अर्थात ही परिषद डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनीच महाराजांच्या अध्यक्षतेखाली अस्पृश्य समाजाची भूमिका सरकारला स्पष्ट करण्यासाठी आयोजित केली होती. अस्पृश्यता निर्मूलनाचे कार्य अधिक जोमाने चालावे यासाठी निधी गोळा करण्याचा उपक्रम राबविण्यात यावा आणि त्यासाठी स्थापल्या जाणाऱ्या समितीत शाहू महाराजांचे नाव असावे असा मनोदय बाबासाहेबांनी व्यक्त करताच शाहू महाराजांनी लगेच उत्स्फूर्त प्रतिसाद दिला. 26 जून हा शाहू महाराजांचा जन्मदिवस. हा दिवस अस्पृश्य समाजाने सणाप्रमाणे सर्वत्र साजरा करावा असा ठराव माणगाव परिषदेमध्ये बाबासाहेबांच्या प्रेरणेने करण्यात आला. नागपूर परिषदेमध्येही त्याच स्वरूपाचा ठराव करण्यात आला. बाबासाहेब आंबेडकर अपूर्ण राहिलेले शिक्षण पूर्ण करण्यासाठी 1920मध्ये लंडनला गेले तेव्हा त्यांच्या उच्च शिक्षणासाठी शाहू महाराजांनी आर्थिक मदत केली. रमाबाईंना आपली लहान बहीण मानून माहेरपणासाठी नेण्याची तयारी देखील दाखवली होती. यावरून या दोघांमध्ये असलेले प्रेमाचे जिव्हाळ्याचे नाते लक्षात येईल. शाहू महाराजांच्या सामाजिक कार्याचे अचूक मूल्यमापन डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी भारतातील सामाजिक लोकशाही चळवळीचे आधारस्तंभ म्हणून केले, तर शाहू महाराजांना आंबेडकरांचे उज्ज्वल भविष्य दिसले. बाबासाहेब हे भविष्यात हिंदुस्थानातील मागासवर्गीय समाजाचे नेते होणार हे शाहू महाराजांनी जाणले होते. म्हणून त्यांनी एका पत्रामध्ये बाबासाहेबांना लोकमान्य आंबेडकर असे म्हटले आहे. यात विशेष बाब ही आहे की लोकमान्य ही पदवी त्यावेळी फक्त बाळ गंगाधर टिळकांसाठी वापरली जात असे. शाहू महाराजांच्या मृत्यूनंतर 1927मध्ये बहिष्कृत भारतमधील अग्रलेखात शाहू महाराजांसारखा मित्र अस्पृश्यांना पूर्वी कधीही मिळाला नव्हता असे बाबासाहेबांनी म्हटले. शाहू महाराजांनी कोल्हापूर संस्थानात वेठबिगारी निर्मूलन, हजेरी प्रथाबंदी, अस्पृश्यता निर्मूलन, महार वतन खालसा, स्त्री संरक्षण कायदे तसेच अस्पृश्यातील मुलांना शिकण्यासाठी वेगळ्या शाळा बांधल्या होत्या. यासारख्या सुधारणा तसेच कायदे करून सामाजिक क्रांती घडवून आणली. या सर्व सुधारणांना डॉक्टर बाबासाहेबांनी स्वतंत्र भारताच्या राज्यघटनेमध्ये स्थान देऊन राजर्षी शाहू महाराजांच्या सामाजिक विचारांना राष्ट्रीय पातळीवर नेऊन ठेवले. अशा प्रकारे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आणि छत्रपती राजर्षी शाहू महाराज हे वैचारिक दृष्टीने एक होते आणि यांना फक्त आपल्या अस्पृश्य समाज आणि बहिष्कृत समाजाला उद्धारण्याचे काम करायचे होते.
ही माहिती आवडली असल्यास आमच्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. जय भीम. धन्यवाद.